नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता मी निघालोत कोल्हापूरला अंबाबाई देवीच्या दर्शनाला. तर चाललंय प्रवास एसटीनी आणि माझ्यासोबत आहेत सुजाताताई, त्या पण आहेत. आणि आम्ही चाललोत आता, दुपारचे वाजून गेलेत, 2 तरी वाजलेत, कारण का उशिराच निघालोत आम्ही. तर मस्त प्रवास छान झाला एसटीनी. आणि बघू शकता माझ्या बाजूला कोण आहेत, तर सुजाताताई आहेत, त्या पण झोपल्यात का तर प्रवास खूप लांबचा, म्हणजे 1 तासाचा प्रवास होता, जास्त काही लांब नाही. आलो दर्शनाला मस्त. पहिले प्रथम मंदिर दाखवतो तुम्हाला अंबाबाई देवीचा. तर खरंच मंदिर म्हणजे एवढा सुरेख मंदिर आहे, अप्रतिम म्हणजे मंदिर आहे देवीचं. आणि शुक्रवार होता त्यामुळे खूप गर्दी, प्रचंड गर्दी होती. तरी आम्ही दर्शन वगैरे छान घेतलं, छान म्हणजे गर्दी होती, पण बाकीचं परिसर बघा किती स्वच्छ आणि खरंच खूप भाविक खूप होते. आणि तिकडे दर्शनाला लाईन लागले आणि आम्ही घेतलं मुखदर्शन. तर सुजाताताईंनी ओटी वगैरे घेतली आणि मुखदर्शनला गर्दी बघा किती, भरपूर गर्दी, लहान मुलं होती सोबत, त्यामुळे दर्शन घेतलं आणि बाहेर लवकर आलो. त्याच्यानंतर बरंच काय काय ज्वेलरी ते घ्यायचं होतं. तर मग ज्वेलरी बोलल्यानंतर कसं आमचं फेवरेट. आणि स्वामींच्या मूर्ती तर खूप छान होत्या, देवीच्या पण मूर्ती खूप छान होत्या. आपल्याला जे मंदिरात देवाऱ्यात लागतात देवांचे टाप ते पण होते तिथं. आणि बाकी सर्व जो आपल्याला देवाऱ्यात लागतो ते सर्व तिथं होते. आणि प्लस ज्वेलरी आणि फोटो पण छान होते देवींचे, असे लॅमिनेशन केलेले फोटो होते, खूप छान छान म्हणजे फोटो होते. आणि जेव्हा आपण मार्गशीर्ष महिन्यात हे करतो ना, घट वगैरे ठेवतो, त्यावेळेस पण ते असतात ना, म्हणजे ते त्या प्रकारमध्ये पण होते फोटो महालक्ष्मी देवीचे. आणि बरंच काय काय होतं घेण्यासारखं. मी ज्वेलरी मला आवडली तर मी विचारलं तर त्यांनी भरपूर कॉस्टली सांगितली, त्यामुळे नाही घेतली. आणि मग गेले पुढे. आणि पुढे बघू शकता तसंच आहे, सेम दुकान असतात, सेम साहित्य. हे मला फोटो खूप आवडलं देवीचं. तर पहिले मी बोलले आता पहिले दर्शन यांचं घेऊया. आणि छोट्या मूर्ती पण होत्या आणि लहान साईजमध्ये पण, म्हणजे जशी तुम्ही मूर्ती घ्याल तशी त्यांची प्राईस पण होती. पण खरंच खूप छान मूर्त्या होत्या देवींच्या. तर मला नेक्स्ट टाईम गेल्यानंतर नक्की घ्यायची मूर्ती. तर मला एक टाप आवडलेला छोटा, पण मला आता परत आल्यानंतर म्हणजे घ्यायचं, चांगलं असं घ्यायचं फोटो. तर खूप छान छान मूर्ती होत्या, आम्ही बघितल्या, खरंच भारी वाटतं, असं मन भरून येतं देवीचं रूप बघितल्यानंतर. तर अशा प्रकारे खूप छान छान मूर्त्या लावलेल्या त्यांनी. आणि जशी तुम्ही मूर्ती घ्याल तशी त्यांची प्राईस होती. तर ही मूर्ती मला आवडली, त्याचे सांगितले त्यांनी 70 रुपये, पण मला आणखीन चांगली घ्यायची होती, तर मला आपण नेक्स्ट टाईम घेऊ. आणि इकडं पण तेच.
सर्व ज्वेलरी हे ते आपलं मंदिरात लागणारं साहित्य, खूप छान छान कुंकू हळद वगैरे सर्व प्रसाद वगैरे भरपूर काय काय बरंच काय काय होतं इथे पण. सेम तसंच जेवढं तिथं होतं तसंच सेम प्रत्येक दुकानात तसंच असते. फक्त एवढंच की मला प्राईस सर्वांच्या कॉस्टली वाटल्या, त्यामुळे आम्ही काय घेतलं नाही, पण आम्ही बघितलं, मन भरून सर्व दुकानं आम्ही बघितली. शॉपिंग आम्ही बाहेर करणार होतो, त्यामुळे फक्त इथं व्हिडिओमध्ये घेतले की काय काय. आणि फोटोत लाईट आहे म्हणजे पणत्या, ती लाईटिंगवरची पण म्हणजे फोटो फ्रेम होती ती, तर खूप छान होती ती पण. आणि बाकी सर्व मूर्त्या होत्या, सर्व आपल्या मंदिरात लागतात त्या. तर कसा वाटला हा मिनी व्लॉग? कोल्हापूरची आई अंबाबाई दर्शन तुम्हाला कसं वाटलं? आमचं झालं म्हणजे भरपूर गर्दी असल्यामुळे पण झालं, छान झालं दर्शन. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.